बगडू ते भऊर दरम्यान शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात महिला जखमी. कळवण तालुक्यातील बगडू ते भऊर या शिव दरम्यान रस्त्यावरील घराजवळ रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान बिबट्याने दुचाकीवर केलेल्या हल्ल्यात भऊर शिवजवळ येथील महिला रोहिणी प्रशांत पाटील यांच्यावर हल्ला करून जखमी केले आहे. सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजेच्या दरम्यान ही घटना घडली. भऊर येथील प्रशांत पाटील हे शेतकरी कुटुंब बगडू ते भऊर रस्त्यावरील शिवजवळील मळ्यात वास्तव्यास राहतात. रात्री साडेनऊ वाजेच्या दरम्यान प्रशांत व पत्नी रोहिणी पाटील हे दोघे कळवणहून बाजार करून दुचाकीने भऊरकडे घरी येत होते. यावेळी शिवजवळील घराजवळ आले असताना घरापासून काही अंतरावरील रस्त्यावर दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक पाठीमागून झडप घालून दुचाकीवर येत असलेल्या प्रशांत पाटील व पत्नी रोहिणी पाटील यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यात रोहिणी पाटील यांच्या डाव्या पायाच्या गुडघ्याच्या खाली बिबट्याने नखांनी व दातांनी जीवघेणा हल्ला चढवीत जखमी केले आहे. घाबरलेल्या अवस्थेत आरडाओरड केली असता बिबट्याने धूम ठोकली. जखमी महिला रोहिणी यांना तात्काळ कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. यावेळी येथील डॉक्टरांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार केले. अधिक उपचारासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले. घटनेची माहिती मिळताच तात्काळ वनविभागाचे वनपाल प्रशांत पाटील, वनरक्षक सुवर्णा इकडे व वनकर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली व विचारपूस करून जबाब नोंदविले असल्याचे समजते. गेल्या काही दिवसांपासून येथील परिसरात बिबट्याचा मुक्त संचार वाढला असून शिववस्तीवरील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. तरी वनविभागाने त्वरित लक्ष घालून येथील परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी बगडू व भौर शिवारातील शेतकऱ्यांनी केली आहे. उलगुलान न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद घोरे, कळवण.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.